निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
जिल्ह्याची परिस्थिती, राजकीय परिस्थिती ही सगळी समजून सांगितली. आजचं हे राजकारण, आजचं हे वातावरण जेवढं पारनेर तालुक्यामध्ये पाहायला मिळतं, ज्या पद्धतीचा उत्साह, ज्या पद्धतीचा सकारात्मक प्रतिसाद, ज्या पद्धतीचा पाठिंबा पारनेरकर या ठिकाणी मला या लोकसभेला जाण्यापूर्वी देत आहेत, मी प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन सभा घेऊन सांगतो, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक सभेमध्ये सांगतो की येत्या 4 जूनला जेव्हा अहिल्यानगरचा लोकसभेचा निकाल लागेल त्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या खासदाराला सगळ्यात मोठं मताधिक्य हे पारनेर तालुक्यामधून मिळणार आहे. आता काहीतरी सोशल मीडियामध्ये मी आल्यापूर्वी काहीतरी सर्वे दाखवत होते, कोण पुढे आणि कोण पाठीमागे. इथं बसलेल्या किती लोकांना विचारलं येऊन कोण खासदार होणार आहे? इथं कमीत कमी 2,500-3 हजार लोक असतील. कालपासून आजपर्यंत मागच्या एक आठवड्यामध्ये मी जवळपास 1 लाख लोकांमध्ये गेलो असेल. कोणाला विचारलंय खासदार कोण होणार आहे? कोणालाच नाही. पारावर बसलेले त्या लोक जे ग्रामपंचायत मध्ये 5 मतं घेऊन पडलेले आहेत, हे लोक विश्लेषण करतात. माझा सर्वे हा गोरगरीब जनतेमध्ये असतो आणि माझ्या जनतेने ठरवलंय की निवडून कोण येणार. हे इथं एवढी मोठी जनसमुदाय उपस्थित आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, व्हॉट्सअप, सोशल मीडिया हे सगळं बंद करा ना. सोशल मीडियामध्ये एकदा पारनेर तालुका फसला, सगळ्यांची हौस झाली, डिपॉझिटची रक्कम भरणाऱ्याची हौस झाली, हातावर टॅटू करणाऱ्या वाल्याची हौस झाली.
आपल्या घरातल्या माता भगिनींचे दागिने गहाण ठेवून वर्गणी देणाऱ्यांची हौस झाली. आता कोण राहिलं? त्यामुळे काही जरी वातावरण मीडियाच्या माध्यमातून तयार करायचा जरी तुम्ही प्रयत्न कराल तरी सुद्धा या जनतेमध्ये जाऊन, या परिस्थितीमध्ये जाऊन आपण देखील या अहिल्यानगरच्या लोकसभेच्या निकालामध्ये मी तुम्हाला आवर्जून सांगतो की गेले 5 वर्षामध्ये केलेले विकास कामं, आज तुमच्या तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधींनी फोडलेले नारळ आणि खासदारांनी फोडलेल्या नारळाची स्पर्धा झाली पाहिजे की त्यांनी फोडलेल्या नारळाचे किती कामं झालेत आणि खासदारांनी फोडलेल्या नारळाचे किती कामं झालेत हे आपल्या लोकांनी सोशल मीडियावर दाखवलं पाहिजे. राजकारणामध्ये शोकांतिका पहा किती वाईट आहे. मला प्रत्येक जण येऊन भेटतो, प्रत्येक जण येऊन मेसेज टाकतो, आपण सोशल मीडियामध्ये कमी पडतो, आपण सोशल मीडियामध्ये कमी पडतो. मी जरा वेगळा माणूस आहे. बऱ्याचशा गोष्टी राजकारणामध्ये, जरी मी राजकारणामध्ये आज खासदार असलो, काही गोष्टी माझ्या मनाला परवानगी दिलीच जात नाही. विखे पाटील हॉस्पिटलमध्ये मला तुम्हाला सोपा प्रश्न विचारायचा, विखे पाटील हॉस्पिटलमध्ये माझ्या समोर माझ्या आयसीयू मध्ये एक 20 वर्षाचा तरुण ऑक्सिजन अभावी तडफडतोय, त्याला श्वास घेता येत नाहीये. 70 वर्षाचा एक नागरिक ऑक्सिजन अभावी त्याला श्वास घेता येत नाहीये. मी त्याचे प्राण वाचवताना माझ्या माणसाला सांगायचं का माझा व्हिडिओ काढ म्हणून? लोक मरतायत, इंजेक्शन मिळत नाही. 80,000 रुपयाला रेमडेसिवीर होतं, विमानाने आणून 400 रुपयाला वाटलं. मी माझ्या लोकांना सांगायचं की याचे जीव वाचवले, माझा व्हिडिओ काढ म्हणून. मला माझे कार्यकर्ते पकडतात आणि एखाद्या गरीब व्यक्ती शेजारी बसवतात. एखादा ज्येष्ठ नागरिक असेल, एखादा आजोबा असेल, एखादी आजी असेल, म्हटलं काय करतोय तू? तो म्हणला नाही खासदार साहेब शेजारी बसा, आजी त्याच्या डोक्यावर हात ठेवा, आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे आणि सोशल मीडियावर टाकायचा आहे. अरे एखाद्या गरीब माणसाच्या भावनेशी खेळून मला मतदान नको. मी या राजकारणामध्ये, या लोकसभेमध्ये विकास करून मतदान मागायला आलोय. मला मतदान टाकायचंय तर माझ्या केलेल्या विकासावर टाका, सहानुभूती मला खोटी मिळवायची नाही. मी गरिबांच्या मनाशी खेळू शकत नाही, हा माझा स्वभाव नाही आणि हे मी मुळीच करणार नाही. हे तुमच्या तालुक्यालाही सांगतो, आपल्या सगळ्या साथ्यांना सांगतो की मला डुप्लिकेट व्हिडिओ काढायचे नाही.
शेवटी परमेश्वर परमात्मा वरती बसलेला आहे, शेवट तो ठरवणार की विजय कोण होणार. आणि ही निवडणूक मलाही पाहिजे की विजय कोणाचा होतो, सुसंस्कृतपणाचा, सुशिक्षितपणाचा, समृद्धीचा, विकासाचा का सोशल मीडियाचा. ही निवडणूक हे महाराष्ट्रही पाहिल आणि येत्या 4 जूनला हा निकाल सिद्ध करेल की विकासापुढे काहीच नसतं. जनतेला विकास पाहिजे, जनतेला कामं पाहिजेत आणि कामाच्या जोरावरच त्या ठिकाणी निकाल लागणार आहे. मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून परत विनंती करतो, कृपया करून माझ्याकडून हे करून घेत नका, जो मला ते आवडतच नाही. अरे आम्ही पण पंक्तीमध्ये बसून जेवलो, आम्ही पण पंक्तींना वाढले. तिथं याच पक्षाचे कर्जत जामखेडचे आमदार काय सोशल मीडिया व्हिडिओ टाकतात केस कापताना नाव्याकडे. अरे 40 वर्ष मी केस कापले तर व्हिडिओ काढण्यासाठी काय? आमचे केस कोण कापू राहिलं मग? आमच्या बायकोला मी ट्रेनिंग दिली की बाई तू घे का ट्रेन काप, जावा तर नाव्याकडेच लागतंय. अरे मी किती वेळ डब्बा गाडीत खाल्लाय, मला नव्हतं माहिती की गाडीत जेवताना पण व्हिडिओ काढावा लागतो. गाडीत बसतोय, जेवताना व्हिडिओ, झोपताना व्हिडिओ, उठताना व्हिडिओ.
दादा ते सोंगड्या सोंगड्या.
काय चाललंय राजा, काय राजकारण? हे राजकारण नाही आपल्याला जमणार.
ते सोंगड्या दादा.
आपण एका चारित्र्य संपन्न आणि सुसंस्कृत परिवारामध्ये जन्म घेतलेला एक मी मुलगा आहे, ज्याच्या परिवाराने 50 वर्ष त्याग करून या जिल्ह्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी काम केलं आणि अशा कुटुंबाला लागलेला वारसा मी कलंकित करू शकत नाही. हा माझा स्वभाव नाही. माझ्या आजोबांनी कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील आणि आज मी खासदार म्हणून तुमच्या पुढे आलो, कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी शिकवलं होतं की काही जरी केलं तर खोटं बोलून मतदान मिळवायचं नाही. जे आहे जनतेसमोर जा, जनतेच्या हिमतीवर लढ आणि सर्वसामान्य गोरगरीब हाच तुझा मतदार आहे. हा वारसा 50 वर्ष घेऊन, अरे असे किती सर्वे आले, किती सर्वे गेले. जेवढ्या लाटेत जेवढ्या स्पीडमध्ये गडी येतो ना, तेवढ्याच तेवढ्या स्पीडने पॅक करून 50 वर्ष आम्ही पाठवले. ही आमची पहिली निवडणूक नाही.
ही आमची चौथी निवडणूक आहे आमच्या विखे पाटील परिवाराची या लोकसभेमध्ये. 91ला उत्तर दिलं, 94ला उत्तर दिलं, 2019ला उत्तर दिलं आणि आता 2024ला एका पारचा किस्सा संपून एक असं उत्तर द्या की यापुढे कोणी या गोष्टीचा विचार करू शकत नसेल. काय परिस्थिती आहे? इथं आलेला प्रत्येक माणूस, कोणी हात वरती करून सांगा बरं, रोजाने आणलाय का? ज्या सभेमध्ये प्रेमाने लोक येतात, ज्या सभेमध्ये आपुलकीने लोक येतात, ज्या सभेमध्ये तळमळीने अंतर्मनातून लोक येतात, त्या उमेदवाराचा विजय निश्चित असतो. भाड्याने आणलेले लोक कधी मतदान टाकत नाही. आपल्याला ती गरज नाही. आमचे व्हिडिओ दाखवतायत, आम्ही पण दाखवणार. वर्गणीचे व्हिडिओ आम्ही पण दाखवणार. आज तर एक नवी स्टोरी पकडमध्ये आली, पिक्चर रिलीज होगी. कसं खाली बसलेल्या माणसाला पैसे देऊन सांगितलं की स्टेजवरून मला दे, तो माणूस कसा जाऊन, म्हणजे देताना पण फोटो आहे आणि घेताना पण फोटो. पिक्चर तर पूर्ण पाहणार आणि पिक्चर या जिल्ह्याच्या जनतेला पण पूर्ण दाखवणार. तुम्ही कुठं लागलेत कामाला हे आम्हाला माहित नाही, त्यामुळे काळजी करू नका. हे सोशल मीडिया, हे सी न्यूज आणि कोणचा वोटर आणि कोणचा एक्झिट पोल असे अनेक आयुष्य आले आणि गेले. हे कोणाला विचारलं देवालाच माहिती. पारनेर तालुक्यामध्ये आले असते तर त्यांना खरी परिस्थिती कळाली असती. काय परिस्थिती आहे लोकप्रतिनिधी की त्या परिसरामध्ये जिथं त्या लोकांनी निवडून दिलं त्या सभेमध्ये त्यांना सांगावं लागतं, अरे बाबा जाऊ नका बसा, की जाऊ नका बाबा मला काय मांडायचंय. पण लोकांना माहिती आहे किती दिवस हा रेडिओ ऐकायचा, 4 वर्ष ऐकून झालाय, काही झालं नाही. त्यामुळे पाण्याचा प्रश्न, विजेचा प्रश्न, या सगळ्यांवर सविस्तर सभेमध्ये मी बोलेल. किती वाजले? 2 मिनिटं राहिले. 2 मिनिटांमध्ये एकच गोष्ट सांगतो, मी तुम्हाला फक्त आणि फक्त विकास देऊ शकतो. मी तुम्हाला तुमच्या मुलांना उज्ज्वल भविष्य देऊ शकतो. मी आपल्या महिला भगिनींना आणि यामध्ये पारनेर तालुक्याच्या प्रत्येक आमच्या भगिनीला सुरक्षित ठेवण्याचा शब्द देऊ शकतो आणि या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना एक उज्ज्वल जीवन देऊ शकतो. मालाकडे पाहून मला बाकी द्यायला तुमच्याकडे काहीच नाही. ना मी माझा झोपताना व्हिडिओ टाकणार, ना मी माझा जेवताना व्हिडिओ टाकणार. आणि आता 2 पावलं पुढे गेले तर लोक आंघोळ करताना व्हिडिओ टाकू राहिले. काय बोलावं आता यार, यार मी असं कॅरेक्टरच पाहिलं नाही यार.
आपण विकासासाठी राजकारण करतो. एक तरी विकासाचा मुद्दा मागच्या 15 दिवसामध्ये भाषणामध्ये उमेदवारांनी मांडला का? पारनेरमध्ये मांडू शकत नाही. पारनेरमध्ये तो विकासाचा मुद्दा मांडू शकत नाही. आणि म्हणून हे 4 जूनला हे सगळं चित्र उघड होणार. मी सगळ्यांना सांगितलं, बाकीच्या तालुक्यांमध्ये फार माझ्या शब्दावर भरोसा करू नका. आपल्या पाहुण्यांना पारनेरमध्ये फोन लावा आणि विचारा काय करायचंय. तुम्हाला तुमच्या पाहुण्यांचे फोन येतील, प्रत्येक तालुक्यामधून येतील, प्रत्येक गावामधून येतील. त्यांना योग्य तो सल्ला द्या, नाहीतर जे तुमच्या डोळ्यामध्ये 4.75 वर्ष अश्रू वाहिले ते त्यांना फक्त रडायला लावू नका. झालं सबस्टेशन झालं, सगळं झालं, क वर्ग ब वर्ग, 50 कोटी 100 कोटी सगळं झालं राव. हे एवढे गडी एवढे बोलले माझ्या अगोदर, काही सांगितलं नाही का तुम्ही? हे बाबा हे सगळे जे सांगितलं सगळं खरं आहे. यांच्या सगळ्या केलेल्या भाषणाचं माझं अनुमोदन आहे. हे सगळे सत्य मांडलंय, वास्तविकता मांडली आहे आणि या वास्तविकतेला धरून आपण जनसामान्यामध्ये जा. तुम्ही अजिबात हताश होऊ नका. माझ्याकडे पाहून पहा, मला काय वाटतं तुम्हाला पाहून कुठल्या वोटरचा परिणाम, कुठला पोल, कसला पोल आणि कसला पोल, काय होत नाही. निवडणूक फक्त उमेदवार सांगू शकतो. जनमानसाच्या चेहऱ्यावर आपल्याकडे पाहिल्यावर आपला निकाल असतो. सर्वसामान्य माणसाच्या चेहऱ्यावर ज्या दिवशी उमेदवार गर्दीमध्ये जातो आणि उमेदवाराकडे पाहून एखादा ज्येष्ठ नागरिक, एखादी माता भगिनी पाहून तुमच्याकडे हसते, तुमच्याकडे एका विश्वासाने पाहते, त्या दिवशी कळायचं की तुमचा निकाल योग्य दिशेने लागणार आहे. हे कोणी ओळखू शकत नाही. हे फक्त आमचा डीएनए आहे. 50 वर्ष आम्ही आमचा निकाल जनतेमध्ये जाऊन घेतलाय. कुठले एक्झिट पोल या जिल्ह्याचा खासदार ठरवणार नाही. हा फक्त एक मोठा फुगा आहे आणि हा फुगा जसं तुम्ही म्हणतात एखाद्या दुकानामध्ये गेले कोरडे दादा आणि एक फुगा विकत घ्या, किती मोठा घ्या आणि त्याच्यामध्ये हवा भरा आणि घरी ठेवा, किती दिवस हवा टिकते? मला तर फोडायचा होता, पण फोडायच्या अगोदर पूर्ण टाइम झालाय, लगेच आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल, लगेच आज तुमच्याकडे कडे पत्र प्रिंटेड आहे लगेच तर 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 म्हणजे ग्रामपंचायत मध्ये पडले तरी नाही सुधारले. तर त्यामुळे आपण वेळ झाल्यावर अनेक एवढ्या मोठ्या संख्येने अनेक मुद्दे मांडायचे होते, पण सुसंस्कृत पारनेर, सुशिक्षित पारनेर, समृद्ध पारनेर यासाठी भारतीय जनता पार्टी सुजय विखेला मतदान टाकलं.